अगोदर मनोज जरांगे पाटील यांना जेव्हा मी मोहम्मद अली जिन्नाची उपमा दिली तेव्हा त्यांना त्याला आणि महाविकास आघाडी आणि त्याला समर्थन करणारे जे ब्रिगेडी लोक आहेत त्यांना फार भोगलं पण मोहम्मद जिना ही उपमा देण्याच्या मागची कारण आहे मी असो दरेकर साहेब असतील आमचे प्रसाद लाडजी आम्ही सगळे जण आम्ही पहिल्या दिवसापासून एकच बाब बोलतोय चरांगे पाटील जेवढं मराठा समाजाबद्दल बोलतील जेवढं आरक्षणाबद्दल बोलतील त्या सगळ्या गोष्टीला आमचा पाठिंबा आहे कारण आम्ही पण स्वतः मराठी आहोत आम्ही पण मराठा समाजासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही राज्यभर कानो कोपऱ्यात फिरलेलो आहे म्हण समाजाचा विषय कोण बोलत असेल तर त्याला विमशांचा पाठिंबा आहे पण आज चराजे पाटलांची भाषा ही एका राजकीय नेत्याचीच आहे आणि ती फक्त भारतीय जनता पक्षावर टीका करणारी आहे कधीही महाविकास आघाडीच्या लोकांवर टीका करत नाही खालच्या पाठवीचं बोलत नाही त्यांना शिवाय शाप देत नाही फक्त फडणवीस साहेब असो भारतीय जनता पक्षाबद्दल राजकीय भाषा करत असेल तो तुला राजकीय उत्तर भेटेल समाजाबद्दल बोलत असेल तर तुला बिनशर्त पाठिंबा भेटेल पण मी त्या दिवशी जो मुद्दा काढला की हा मोहम्मद अली जिन्हा काम करतोय कारण का मोहम्मद अली जिन्हानी हिंदू मध्ये आणि मुसलमानामध्ये जी फूट पाडली मुसलमानांचं हित पाहिलं तीच भूमिका आज अगदी सधनजय पाटील घेत असतील तर त्या गोष्टीला माझा विरोध आहे मराठा समाजासाठी सुरू केलेलं आंदोलन हे मराठा समाजाचाच फायदा झाला पाहिजे आता मुद्दा तुमच्याकडे एक मी यादी दाखवणार आहे ही ईडब्ल्यू एस अंडर अंतर्गत जे काय पोलीस भरती झाली त्या पोलीस भरतीमध्ये ईडब्ल्यू टीची यादी आहे आता यादी मधली नावं ही तुम्हाला मी वाचून शिकवतो ज्यांना नियुक्त भेटलेला आहे जफर शेख अफजल पठाण मुशरफ सय्यद फारूक शेख सैयद रफन फिरोज पठान जुबेर शेख असलम सैयद अहमद शेख आसमा शेख सैयद सैयद सय, नसीम नजीम शेख शेखर शेख करिश्मा शेख झिशान फारुकी आणि तरणुम शेख आता ह्याच्यात कोण मराठा आहे मला सांगा ना मराठा मुलं आहेत का मग आम्ही ह्याबद्दल अगर समाजाचं हित आणि समाजाची बाजू घेऊन अगर मी बोलणार असेल तुमच्या आंदोलनाचा फायदा अगर मराठा समाजाच्याच मुलांना होत नसेल ना आणि ह्याच्यात पुलीस भरतीमध्ये हा किती घातक विषय बघा सगळे ते सगळे मुसलमान समाजाची मुलं आहेत मग तुमच्या आंदोलनाचा फायदा मराठा मुलांना होत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही तो विषय बाहेर काढला आणि तुम्हाला मोहम्मद अली जिन्नाची उपमा दिली तर मग आमच्या टीका काय त्या फडणवीसांच्या चप्पलाचं काम करतो था था तुम्ही सांगायचं का की तुम्ही महाविकास आघाडीची चटी बनवून फिरताय माझ एवढंच म्हणणं आहे या आंदोलनाचा फायदा हा मराठा मुलांना झाला पाहिजे ईडब्ल्यू एच्या अंतर्गत अगर सगळीच मुसलमान मुलं मुसलमान समाजाची मुलं अगर आमच्या पोलीस भरतीमध्ये जात असतील तुम्हाला नावं द्यायलेली आहे ही फायदल यादी ही सरकारी वेबसाईट वर जाहीर झालेली आहे सगळीची सगळी मुसलमान आहे मग याबद्दल बोलायचं नाही याबद्दल आक्षेप घ्यायचा नाही ना? दुसरा विषय जो अशी ज्या मोठ्या मोठ्या रॅली होत आहेत शांतता रॅली काय त्याच्यामध्ये पाणी कोण वाटत आहे जाहीर पाठिंबा मराठा आरक्षण शांतता रॅली जावेद भाई शेख मग जरांजे पाटलांचं आंदोलन धरांजे पाटीलची शांतता रॅली हे या मुसलमान समाजाने हायजॅक केली आहे का पाणी पण त्यांचं मुद्दे पण त्यांचं स्वागत पण ते त्यांचं मुसलमान त्यांचं प्रामुख्याने स्वागत करतात मी तर बोलतो ह्याच्या शांततेत रॅलीमध्ये मराठी किती आहेत हे सज तपासलं पाहिजे पाहिजे म्हणून आम्हाला जे विरोध करणारे ते चार दोन जे मराठी बाहेर आलेले आहेत जे मीडिया समोर येतात जे मराठे मराठ्यांच्या नावाने ज्यांनी राजसाहेबांची गाडी मराठवाड्यामध्ये थांबवली ते सगळे महाविकास आघाडीचे पवार आहेत कस लोक होती ते त्यांचेच कार्यकर्ते होते त्याच्यामुळे मराठा समाजाची बदनामी कशाला म्हणजे पाणी द्यायचं हे जावेद भाई शेख नाही आणि बोलायचं तुम्ही मराठा समाज आम्हाला काही विरोध जे काही चार पाच का, चार पाच जी टकली करतायत ती मराठा समाजाची मुलं नाहीत ते मराठा समाज नाही मराठा समाजने योग्य वेळ डोळे उघडावे नाहीतर हे आपल्याला ओबीसी मराठी आपल्याला गुंतून ठेवतील आणि आसान युक्त्या सगळ्या मुसलमान समाजाची मुलं घेऊन जातील आणि मग आपल्या हातात नाही म्हणून एवढा जो मुद्दा मी घेतला आणि शेवटचं सांगेन आम्हाला जे महाविकास आघाडीचे लोक जराजय पाटलांचे समर्थक म्हणून जे आम्हाला आवडी साडेसात फोन करतायत तुमच्याही उद्धव ठाकरे आणि तुमच्याही पवारांचे आणि पटोऱ्यांचे नंबर आमच्याकडे आहेत आमचेही लोक फोन करतील शिवाशाप देतील आणि मग आपल्या कार्य जेव्हा व्हायला सुरू होईल ना, ना मग उत्तर द्यायचं नाही आम्हाला उगाच त्या मराठा ना समाजाच्या नावाने आम्हाला फोन करायचं नाही आणि फोन जसे एक तुम्ही फोन आम्हाला कराल चार फोन तुमच्या नेत्यांना जातील हे लक्षात ठेवा धन्यवाद सर पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ आणि मुंबई पाडापाडी करणारच असं जगंगे पाटील म्हणतात आणि कोकणचं त्यानंतर बघू मराठा आरक्षणावरून सुरू झालेलं आंदोलन मराठा समाजावरून आता पाडापाडीवर गेलेलं आहे हे मराठा समाजाला पण मान्य नाही समाजाचा तुम्ही अगर नेतृत्व करायला प्रयत्न करत असाल तर समाजाबद्दल बोला ना राजकारण कशाला कर करता निवडणुका कशाला पाहिजेत तुम्हाला म्हणून राजकारणाची भाषा कराल तर राजकारण आणि निवडणुकीच्याच माध्यम उत्तर दिलं जाईल हे लक्षात ठेव क्रॉस व्होटिंग करणाऱ्यांना तिकीट वाटपात तिकीट वाटपात तिकीट देणार नाही अन्वेळी तिकीट कापण्यात येईल असं नाना पटोले म्हणतो त्यांच्या अंतर्गत विषय तू घेतलेला त्यांनी निर्णय आम्ही कसं बोलणार संजय राऊत म्हणतात आजकाल दुपारीचा कार्यक्रम सुरू आहे मातोश्री बाहेर आंदोलन करणारे हे शिंदे माणसं म्हणजे जो मातृश्री बाहेर आलेला तो मुसलमान समाज ही शिंदेची माणसं होती तुम्ही जो उद्धव ठाकरे बाळासाहेबांचा झाला नाही ज्या धर्मामध्ये त्यांनी जन्म घेतला तो हिंदू धर्माचा झाला नाही तो काय मुसलमान समाजाचा होणार आणि मुसलमान समाजाने तो तुला प्रश्न विचारला की तुझे जे तीन नऊ आमदार सॉरी नऊ खासदार जे मुसलमान समाजाने निवडून दिले हे ते पण म्हणताय आता वारंवार आणि मग वक्फ बोर्डच्या वेळी तुझ्याने पण का खायचात हे जाऊन मस्जिद मध्ये जाऊन बसून उत्तर ना मोठ्या गाडी पुरवडत होत अस ना त्यांची आता तुला बोलताना समोर जाण्याची हिंमत नाही तुला प्रश्न विचारत आहे आता ते करा इस्तारी मग कळेल शिंदेच्या बाजूला उभे असल्याचं संजय राऊत आता मीडियाला फोटो दाखवत आहेत आणि शिंदेचीच लोक होते लक्षात घ्या मुसलमान समाजाला उत्तर देणार मुसलमान समाजाला हिमत असते तर या संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरे या उद्धव ठाकरेने उत्तर द्यावं पळ कटला काढताय म्हणूनच ती एका मनसेच्या कार्यकर्त्याने अतिशय योग्य बोललय की हिजडा पण आजकाल हिजड्यांना पण चांगले इज्जत असते ते पण स्वामी उरली जातात लाचारी करत नाही उद्धव ठाकरे सारखे म्हणून फोटोग्राफी दाखवण्याच्या अगोदर तू पहिला उत्तर दे की तुझ्या नऊ खासदारांनी पळ का काढला काल संजय राऊतांनी असं एक वक्तव्य केलं होतं माणसेने शिवसेनेच्या आराळावरून दोन महिने थांबाने रिॲक्शन दाखव दोन महिन्यानंतर मातोश्री सकट ह्याच्या सगळ्यांवर ऍक्शनच होणार आहे आणि मग रिॲक्शन येईल हे जेलमध्ये पोचतील आणि मग स्वतःहून इंजेक्शन देत बसा या सुट्या धमक्या ना या पोलिसांच्या घराण्यामध्ये जायचं बंद करा आता तुझ्या मालकालाच नारळ पडायला लागलेले आहेत शेण टाकायला लागलेले आहेत आणि तुझा मालक अगर वाटला नाही ना तू आणि तुझा तो आदित्य त्या तो तर कधी बसून सुट्टीमध्ये आहे म्हणून स्वतःचा पहिला जीव वाटव आणि मग या सुख्या धमक्याचा विचार कर मनसे आणि शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये वाद पेटवण्याचं काम दिल्लीचा अब झाले असं संजय राऊत सुपारी टाकण्यासाठी दिल्लीवरून आदेश आले नव्हता आणि सुपारी टाकणारे कार्यकर्ते हे मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यातून आदेश घेऊन आलेले होते म्हणून आता सुपार्या टाकल्यात ना तर बुडाचा अगर हिंमत असेल रायगडाचा रक्त असेल ना तर सामोरं जा ना घाबर बघ त्याला था चा। चा। हा संजय राजाराम राऊतचा इतिहासच आहे उद्धव ठाकरेचा इतिहासच आहे पळ काढण्याचा म्हणून मी वारंवार समोर साहेबांनी सभा घेतली हा चार तास बाथरूम मध्ये लॉक लावून लपलेला संजय राऊत आम्हाला माहिती आहे हा कसले मोठ्या सुपाऱ्या फेफाऱ्याच्या घासल्या करतो तू सुपारी टाकलीच ना नारायणाने शेड पडणार सुपारी गॅंग वर्षामध्येच बसली असं संजय राऊत असता स्टेटमेंट आणि मग वसुली गॅंग मातोश्रीवर बसली आहे वसुली गॅंगचा बादशाह ज्याच्या मुख्यमंत्रीच्या काळात राज्यात सर्वात जास्त वसुली झाली जे आता त्याच्याच लाडका बोलून दाखवतोय मग वसुली किंग आणि वसुली क्षेत्रातला बादशाह हा मातोश्रीचा तिसऱ्या माळावर बसलाय बाऱ्याचे लोक आणून तमाशा करतात आम्हीही तुमचा तमाशा करणार हो करा ना आम्हाला पण आम्हाला पण सोचे तिकीट पाहिजे कारण का हा आहे हा संजय कुठल्या इथे तमाशा नंगा करतो हे विचारा कधी मातोश्रीवर तमाशा करतो नाचून दाखवतो नाक्या कधी नाचतो हल्ली आता तुमचा कॉन्ट्रॅक्ट मिळालाय नाचण्याचा भाजपमध्ये राम राहिलेला नाही जिथे रामाचं देऊळ आहे तिथे त्यांचा पराभव झाला पवार साहेबांच्या डोक्यात एकदा बसलं की काय खरं नाही त्यांनी एकदा मनावर घेतलं तर पाठ लावून सोडतात असं जयंत पाटील ते उत्तर देण्यासाठी जनरल प्रश्न लाठी बहीण योजनेत सर्वात मोठी अडचण आहे काही महिलांची बँक खाते जे आहे ते आधारशी लिंक नाहीये आणि त्यामुळे त्या तक्रारी तशा प्रश्न आमच्याकडे आलेले आहेत आमच्या सरकार त्याबद्दल तोडगा काढत लवकरात लवकर लोगर, योग्य तो तोडगा निघेल आणि सगळ्यात लाडक्या बहिण्यांना त्या पद्धतीचे म्हणजे योजनेचा फायदा घेता येईल त्यावर आमच्या आधीची तटकरी ताई आणि त्यांचं खातं फार जवळून काम करताय सर पुण्यात शरद पवार यांच्या घरावर मराठा आंदोलन पोचले आहेत काय शेवटी एक लक्षात घ्या मराठा समाजाला उत्तर सगळ्यांनाच द्यायला लागेल हिंमत जेनी जेनी मराठा समाजाला मराठा समाजाला गुंडीत पकडण्याचा प्रयत्न केला मराठा समाजाला उत्तर देण्याची त्याच्याकडे पण हिम्मत दाखवावी मला असं वाटतं पवार साहेब देशाचे फार ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी एकदाच पडावा त्यांनी सांगावं की सांगा हो मला स्वतंत्र मराठा आरक्षण पाहिजे मला ओबीसीतून आरक्षण नको आहे कारण का साहेबांच्या एका इंटरव्ह्यू मध्ये जिथे रोल स्वतः साहेबांनी त्यांची मुलाखत मोठी घेतलेली मेघा मुलाखत काहीतरी तिथे हेच पवार साहेब ह्याच पवारसाहेबांनी राज साहेबांना उत्तर दिलेलं की मला आर्थिक निकषावर आरक्षण द्यायला आवडेल त्याला मला आर्थिक निकषावर आरक्षण देण्याचा मला पाठिंबा आहे हे ह्याच साहेबांनी दिलेलं म्हणजे कधी सांगायचं आर्थिक निकषावर कधी सांगायचं स्वतंत्र मराठा आरक्षण कधी सांगायचं ओबीसी ना म्हणून तर मराठा समाज त्यांच्या घरापर्यंत पोहोचलाय हे नेमकं भूमिका काय कारण का मराठा आरक्षण हे जे, -जे विधेयक आता सभागृहामध्ये पास करायचं असेल तर सर्वांची सहमती लागते सगळ्या पक्षांची सहमती लागते फक्त सत्ताधारांची सहमती असून फायदा नाही प्रत्येकाला त्याच्यासाठी मतदान करायला लागतं म्हणून पवार साहेबांच्या विचाराचे जे आमदार राहिले आहेत ना त्यांना पण मतदान करायला लागेल ना म्हणजे नेमकं त्यांच्या पक्षाची भूमिका काय हे कधी कधी सांगायला लागेल आणि म्हणून मराठा समाजाचे आंदोलक किंवा आमचे प्रतिनिधी अगर दरवाज्यावर आलेले आहेत ना उत्तर त्याला भाजप पक्ष हा दिल्लीचे भाजपा इतर माहितीचे पक्ष जे आहेत ते दिल्लीचे आदेश पाळतो लोकशाही दाबण्यासाठी हा प्रयत्न आहे रोहित पवार मग तुला पक्ष तुझा काय उरलेला पक्ष आणि तुझे जे महाविकास आघाडीचे पक्ष ते कोणाचं नेमकं ऐकतात हे कधी तरी आम्हाला उत्तर दे आम्ही तरी दिल्लीमध्ये जाऊन आमच्या राष्ट्रीय पक्ष हटकामुळे पक्षश्रेष्ठींशी तरी चर्चा करतो मग तुम्ही दहा जनपतला जात नाही का तुमचे नेते मंडळी तिथे वसत नाही का पहिले स्वतःच्या मुळाखाली बघायचं आणि मग दुसऱ्यांना आरोप प्रत्यारोप करायचा ना तू फार लहान येतो जोड मोठं व्हायला जर वेळ ना